श्री स्वामी समर्थांचे दर्शन घडणे म्हणजे माझ्यासारख्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत आनंददायी बाब आहे. स्वामी दर्शनानंतर मंदिर समितीकडून महेश इंगळे यांच्या हस्ते सत्कार होणे म्हणजे आपल्या आत्मसन्मानाचे गौरव असल्याचे मनोगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी राज ठाकरे यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी राज ठाकरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पुढे बोलताना राज ठाकरे यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या धार्मिक कार्याची चौफेर प्रगती झाली आहे असेही त्यांनी मनोगत व्यक्त करून महेश इंगळे व श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या कार्यास शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, मनसेचे आमदार बाळा नांदगावकर, मनसेचे नेते अविनाश अभयंकर, सोलापूर मनसेचे दिलीप धोत्रे, सचिन मोरे, तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील, राम मातोळे, नागेश कुंभार, बाबू वागसकर, प्रशांत गिड्डे, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, श्रीकांत पाटील, देवेंद्र शिंदे, तम्मा अळवेकर, आदर्श अंकलगी, समर्थ नरगे, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, A P I Bagav, P S I Khapre, Mandar Maharaj Pujari, Venkatesh Pujari, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, संजय पवार, खाजप्पा झंपले, ऋषिकेश लोणारी, सागर गोंडाळ, अविनाश क्षीरसागर, महेश मस्कले, जयप्रकाश तोळनुरे, विश्वास शिंदे व मनसेचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.